महाराष्ट्रात होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीत एक प्रतिष्ठेची होणारी निवडणूक म्हणजे संगमनेर मतदारसंघातली. गेल्या चाळीस वर्षाहून अधिक येथे काँग्रेसची सत्ता आहे. मात्र पाणी प्रश्न, रस्ते, घराणेशाही आणि इथल्या इतर स्थानिक प्रश्नांकडे दुर्लक्ष होत असल्यावरून बाळासाहेब थोरातांबाबत जनतेमध्ये नाराजी पसरली आहे. संगमनेर मतदारसंघातील अठ्ठावीस ग्रामपंचायती या शिर्डी मतदारसंघात पर्यायाने विखेंकडे जातात. ग्रामपंचायतीद्वारेच विखेंनी संगमनेरमध्ये आपली ताकद वाढवली आहे. आता जर सुजय विखे पाटील इथून उभे राहिले तर बाळासाहेबांसाठी ही लढाई अवघड असेल. पण सुजय विखे हे बाहेरचे उमेदवार असल्यामुळे संगमनेरची जनता त्यांना स्वीकारेल का, हा मोठा प्रश्न आहे. संगमनेरमध्ये सुजय विखेंच्या सोबतच अमोल खताळ यांचं नाव सुद्धा बरंच चर्चेत आहे. गेल्या अनेक महिन्यांपासून अमोल खताळ हे विखे पाटलांच्या सोबतीने मतदारसंघात चांगलेच ॲक्टिव्ह झाले आहेत. गेल्या पाच वर्षापासून अमोल खताळ हे संगमनेरमध्ये भाजपाकडून थोरातांच्या विरोधात आपली मोठ बांधत आहे. संगमनेर तालुक्यातील नलवंडे धरण आणि भोजापूर प्रकल्पावरून त्यांनी थोरातांना वेळोवेळी घेरलं आहे. लाडकी बहीण असो किंवा घरकुल योजना, केंद्र शासनाचा व राज्य सरकारने आणलेल्या कोणत्याच योजनेचं क्रेडिट त्यांनी थोरातांकडे जाऊ न देण्यात यश मिळवलं आहे. तसेच मूळचे संगमनेर तालुक्यातील असल्याने त्यांना थोरातांच्या राजकारणाचा चांगलाच अभ्यास आहे. त्यामुळे कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसलेला उमेदवार थोरातांच्या विरोधात तयार करायला भाजपाला संगमनेरमध्ये यश आल्याचं बोललं जातंय.